आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली, संध्येची मज फिकीर नाही, दुपार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आधार अनेक कसे बसे मग जगावयाचे नाही, जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात ShelkeMaster Mind अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष से स्वागत करीत आहे. आज तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपण काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर संवाद करणार आहोत. आणि तो मुद्दा कोणता आहे? सर आम्हाला वेळ मिळत नाही, मग सेवेत असणारे असू द्यात किंवा नव्यानं सेवेत जाण्याची तयारी म्हणजे शिक्षक बनू पाहणारे सर्वच उमेदवारांचं जीवन अतिशय धावपळीचं आहे आणि म्हणून कमी वेळेत TET पात्रतेचा PERFECT SHORTCUT काय आहे, किमान वेळेत तुम्हाला TET पात्र करायची, पेपर एक असो पेपर दोन असो नाही तर दोन्ही असो. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऑल इन वन सगळं काही शॉर्टकट काय काय आहे हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये अतिशय कमी वेळेचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला नक्कीच उपयुक्त पडेल. सर्वप्रथम तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या शिक्षक बांधवांना भगिनींना हा शॉर्टकट अवश्य कळवा आणि तुम्हाला हा शॉर्टकट कसं वाटला कमेंटच्या माध्यमातून अवश्य कळवा. लाईकच्या बटनवर सुरुवातीलाच क्लिक करा आणि चला पहा की परीक्षेचा जर पॅटर्न आपण समजून घेतला कधीपासूनचा, दोन हजार तेरा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा, तर लक्षात येईल की काहीतरी गमक आहे. ते गमक कळलं की संपला विषय. खूप कमी वेळेमध्ये तयारी होते. काय गमक आहे सांगतोय तुम्हाला. अगोदर पहिला महत्वाचा मुद्दा की जेव्हा TET जाहीर झाली, मग दोन हजार तेरा असेल नाही तर आता सेवेतल्या बांधवांसाठी भगिनींसाठी, तर सगळ्यांना ही TET ही अशा पद्धतीने दिसत आहे, हे सगळं जंजाळ, oh my god, what to do, to be or not to be, that is the question. काही जण तर त्या टीईटीच्या भीतीनं त्या टीईटीकडे बघेना, तयारीच नको, इतकी इतकी धास्ते आहे. तर सर्व बांधवांना सर्व भगिनींना मी सांगू इच्छितो लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है. चढ़कर गिरना, गिरकर चढ़ना न करता है, मन का विश्वास रगों में साहस भर देता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं जाती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. गोताखोर सिंधु में डुबकियां लगाता है, जा जाकर खाली हाथ लौट कर आता है. मिलते नहीं मोती गहरे पानी में, बढ़ता दुगना विश्वास इसी हैरानी में. मुट्ठी उसकी हर बार खाली हाथ नहीं आती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. अपयश एक चुनौती है, स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना भी जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. हे सगळं जंजाळ जरी दिसत असेल तरी या सगळ्या जंजाळाला अजिबात घाबरायचं नाही. हे न घाबरता या टीईटीच्या तयारीचा असा छोटा शॉर्टकट आहे, राजमार्ग आहे. इथून सुरुवात करायची नाही, इथं यशस्वी व्हायचं, पात्र व्हायचं, असा सोपा आहे. या बाकीच्या जंजाळाला अजिबात घाबरू नका. म्हणजे काय तर अमुक अमुक वर्षी साडेतीन टक्के निकाल लागला, अमुक अमुक वर्षी साडेपाच टक्के पाच टक्के निकाल लागला, आत्ता म्हणे अकरा टक्के निकाल लागला आणि या भीतीनं अरे बापरे इतका कमी निकाल म्हणजे खूप अवघड. तसं नाहीये ते, तसं नाहीये. मग कसं आहे सांगतो तुम्हाला की आत्ता सेवेतले आत्ता या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये सव्वीस मध्ये टीईटी मध्ये सीटीईटी मध्ये सहभागी झाले, त्यापूर्वीची गोष्ट सांगतो. त्यापूर्वी असे उमेदवार टीईटी देत होते, सीटीईटी देत होते की ज्यांनी कधीतरी पंधरा वर्ष वीस वर्षापूर्वी डीएड बीएड केलेलं आहे. मग आता ते शेती करत होते, मग आता ते कुठेतरी काहीतरी व्यवसाय करत होते, काहीतरी त्यांचा वेगळा क्लास होता, अशा टेम्पररी शाळेमध्ये जात होते. म्हणजे या सगळ्या विषयाशी त्यांचा कॉन्टॅक्ट खूप वर्षापासून तुटलेला आहे. पहिला महत्वाचा मुद्दा. जसं सेवेतल्यांचा आहे सेम तसंच. मग जरी तुम्ही शिकवत असला, एक विषय शिकवता, एक विषय शिकवता, बाकीचे विषय प्रायमरीवाले सगळे विषय शिकवतात पण या लेवलचं नसतात, या पद्धतीचं नसतं. आणि त्याच्यामुळं कुणाचाच या विषयांशी कायमस्वरूपीचा आत्तापर्यंतचा संबंध नाहीये, कॉन्टॅक्ट नाहीये.
दुसरा महत्वाचा मुद्दा की सेवेत नसणारे सर्व बांधव त्यांच्या त्यांच्या कामात व्यस्त राहून कुठंतरी पाच दहा टक्के लोक क्लास लावणार, पाच दहा टक्के लोक सेल्फ स्टडीसाठी पुस्तक घेणार आणि तेवढेच लोक अभ्यास करतात, बाकीच्या लोकांचा अभ्यास नाही द्यायची म्हणून देतात आणि म्हणून तेवढेच लोक पास आहे. अनेक उमेदवार बांधवांना भगिनींना सिलेबसच माहिती नाही, फॉर्म भरायचा इतका वेळ नाहीये, ते देऊ शकत नाही किंवा देत नाहीत. आणि म्हणून TET पात्रतेचा निकाल कमी आहे, बाकी अवघड आहे म्हणून नाही. पहिला मुद्दा, पहिली अंधश्रद्धा डोक्यातून काढून टाका. तुम्हाला मी शॉर्टकट सांगितल्यानंतर लक्षात येणार आहे, अरे हे कसं. चला मला तुम्हाला शॉर्टकट सांगायचा आहे आणि तो शॉर्टकट शॉर्ट वेळेमध्येच असायला पाहिजे, हे महत्वाचं. पहिली गोष्ट, पेपर तुम्हाला कोणता द्यायचा हे ठरवा. मग पेपर कोणता द्यायचा आहे? पेपर एक कोण देणार आहे? पेपर एक कोण देणार आहे? तर ज्यांचं डीएड झालेलं आहे पा, काय कोण देणार आहे पेपर एक? पेपर एक कोण देणार आहे? आपल्याला कोणता पेपर द्यायचा आहे हे क्लिअर अगोदर डोक्यात असायला पाहिजे. ए बा एक सेकंद पा, ज्यांचं डीएड झालेलं आहे, फक्त डीएड, अशा लोकांनी पेपर एक द्यायचा आणि एक ते पाच पर्यंतचे शिक्षक किंवा शिक्षिका व्हायचं, किंवा तुम्ही तिथं जॉईन असाल तर तुमच्यासाठी. ज्यांचं डीएड प्लस पा, आता पेपर दोन कोणी द्यायचा आहे, त्यात सामाजिक शास्त्र, सामाजिक शास्त्र पेपर दोन हा कला शाखेवाल्यांनी द्यायचा आहे, पदवी कला शाखेतून झालेली आहे, आर्ट्स मधून झालेले असे. आणि मग ज्यांचं डीएड झालेलं आहे, डीएड प्लस पदवी प्लस ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्यांना TET पेपर दोन, म्हणजे पेपर एक तर द्यायचाच डीएड मुळे, आणि डीएड काय, डीटीएड काय, डीएलएड काय, एकच लक्षात राहू द्या, नाव थोडे थोडे बदलले, तर त्यांनी मग पेपर एक पेपर दोन दोन्ही पण द्यायचं. पहिला मुद्दा क्लिअर झाला. पेपर एक कुणी द्यायचं? डीएड वाल्यांसाठी पेपर एक आहे, आणि जिथं डीएड प्लस ग्रॅज्युएशन आहे त्या ग्रॅज्युएशनमुळे पेपर दोन आणि ग्रॅज्युएशन कला शाखेतून असेल तर. आता सेवेतल्या बांधवांसाठी अजून एक महत्वाचा मुद्दा आहे, त्यांचं डीएड पण झालंय, ग्रॅज्युएशन पण झालंय. आता प्रमोशनसाठी जरी असा अध्यादेश जी आर अजून अधिकृत आलेला नसला तरी समजा तुम्हाला आता केंद्र प्रमुख पदासाठी तुमचं प्रमोशन व्हायचंय, म्हणजे केंद्र प्रमुख पदाला पदवीधर अशी पात्रता आहे, अशी अट आहे, सहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे पदवीधर, आणि म्हणून या पदवीधर साठी तुम्हाला पेपर दोन सामाजिक शास्त्र हा लिखित अध्यादेश जरी आलेला नसला तरी प्रमोशनची प्रक्रिया त्यानुसार सुरू आहे.
आणि म्हणून प्रमोशनसाठी तुम्हाला पेपर दोन गरजेचा आहे. पेपर दोन गरजेचा आहे. झाला पेपर एक कुणासाठी, पेपर दोन कुणासाठी. आता पेपर दोन मध्ये इथं परत दुसरा मुद्दा तुम्हाला सांगतो, काय ज्यांचं बी एड झालेलं आहे, बी एड म्हणजे पद ग्रॅज्युएशन तर झालंय आणि बी एड आणि कला शाखेतून बी एड झालेलं आहे आणि अशांसाठी पेपर दोन असतो सामाजिक शास्त्र. ओके, पेपर कोणता द्यायचा हे क्लिअर झाला. आणि ज्यांचं डी एड डी एड प्लस पदवी झालेली आहे आणि ही पदवी मग तुमची विज्ञान शाखेतून झालेली असेल किंवा वाणिज्य शाखेतून झालेली असेल, म्हणजे कॉमर्स सायन्स मधून झालेली असेल, तर तुम्हाला पेपर दोन द्यायचा आहे. आणि पेपर दोन दिल्यानंतर सहा ते आठ पर्यंतचे शिक्षक तथा शिक्षिका होता येतं, हे क्लिअर झालं. ओके, पेपर कोणता द्यायचा हे तुमचं क्लिअर झालं. प्रमोशनसाठी सध्या लिखित अध्यादेश जी आर आलेला नसला तरी पेपर दोनचा विचार केला जात आहे, हे पण लक्षात राहू द्या. ओके, ज्यांचं अप्रुव्हल पेपर एक साठी आहे फक्त नोकरी टिकवण्यासाठी सेवेतल्या बांधव भगिनींसाठी, तर मग पेपर एक. मात्र तिथं ग्रॅज्युएशन पण झालेलं आहे, प्रमोशनसाठी प्रयत्न करायचा आहे तर पेपर दोन. ओके, झालं. पेपर कोणता द्यायचा हे क्लिअर झाल्यानंतर दुसरा, तुम्हाला प्रॉपर अभ्यासक्रम माहिती असायला पाहिजे. अभ्यासक्रमाशिवाय काहीच नाहीये. मग तुम्हाला मी अभ्यासक्रम अगोदर सांगतो पा. तर हा पा अभ्यासक्रम बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजी, तीस प्रश्न तीस मार्कांसाठी आहे. भाषा एक, मग मराठी निवडा तीस प्रश्न तीस मार्क. भाषा दोन, मग तुम्ही इंग्लिश निवडा तीस प्रश्न तीस मार्कांसाठी, किंवा भाषा एक हिंदी घेऊ शकता तीस प्रश्न तीस मार्कांसाठी. भाषा दोन मराठी घेऊ शकता तीस प्रश्न तीस मार्कांसाठी. ओके, भाषा या दोन पैकी कोणत्याही निवडू शकता. आणि टी टीचा पेपर दोन लँग्वेजमध्ये येतोच, मराठी इंग्लिश. ओके, फक्त हिंदी हिंदीतून येईल, मराठी मराठीतून येईल, किंवा मराठी मराठीतून इंग्लिश इंग्लिशमधून, बाकी दोन बायलँग्वेज बाकीचे विषय. बर, गणित आलाय तीस प्रश्न तीस मार्कांसाठी. याच्यामध्ये चार दोन प्रश्न बुद्धिमत्ता चाचणीचे असतात, पण ते गणितामध्ये धरले जातात. त्यानंतर परिसर अभ्यास, परिसर अभ्यास तीस प्रश्न तीस मार्क. ह्या परिसर अभ्यासामध्ये तुम्हाला काय, तर इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, विज्ञान हे चार महत्वाचे विषय या परिसर अभ्यासामध्ये असतात पहा. ओके, तीस प्रश्न तीस मार्कांसाठी, एकूण दीडशे प्रश्न दीडशे मार्क, अडीच तास वेळ, वेळेचा प्रॉब्लेम नसतो. एक ते पाच साठीचा हा सिलेबस पाहिला आपण.
आता मी तुम्हाला तयारीची स्ट्रॅटेजी सांगतो. पा टी टी पेपर एक मध्ये इंग्लिश, परिसर अभ्यास, गणित, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, मराठी हे पाच विषय, प्रत्येक विषय तीस मार्काला दीडशे आणि दीडशे पैकी तुम्हाला ओपन कॅटेगरी जर असेल तर नव्वद मार्क्स मिळवायचे आणि अदर कॅटेगरी असेल तर ब्याऐंशी मार्क्स मिळवायचे. हा रेशो आहे आतापर्यंत, बरोबर. मग एखादा प्रश्न रद्द झाला किंवा काय, हा भाग नंतरचा. तर आता महत्वाचा मुद्दा असा आहे की जर सर कमी वेळेत तयारी कशी करायची? ज्यांनी आपला कोर्स जॉईन केलेला आहे, ज्यांनी आपला कोर्स जॉईन केलेला आहे त्यांनी काहीच करायचं नाही, काही काहीच नाही. काय करायचं मग? रेकॉर्ड, जे लेक्चर रेकॉर्ड झालेले आहेत ते लेक्चर पाहायचे, जे लेक्चर लाईव्ह होत आहेत लाईव्हला जॉईन व्हायचं, नाही तर नंतर पाहायचे. त्याचबरोबर जे टॉपिक टेस्ट तुम्हाला त्याच्यामध्ये सोडवण्यासाठी पाठवलेले आहेत तीनशे ते चारशे, त्या सोडवायच्यात आणि ज्या टोटल टेस्ट तुम्हाला सोडवण्यासाठी पाठवलेल्या आहेत तेवढं काहीच करायचं नाही. एवढ्या तुम्ही टी टी पास होता म्हणजे होताच. मी तुम्हाला खात्रीनं शंभर टक्के खात्रीनं सांगतो की आपल्या कोर्समधले एकशे तीस प्रश्न कोर्समधले असतात, तुम्हाला तर नव्वदच मिळवायचे, म्हणजे चाळीस प्रश्न जरी विसरले तरी तुम्ही नव्वद मार्क्स मिळवू शकता. एकशे तीस प्लस, एकशे तीस प्लस प्रश्न कोर्समधले असतात आणि म्हणून ज्यानं कोर्स घेतलेला आहे त्याला दुसरं काहीच करायची गरज नाही. बघा, उगाच डबल डबल वेळ खर्च करायची गरज अजिबात नाही, अजिबात नाही. आता महत्वाचा मुद्दा की सर मग आम्हाला सांगा की कोर्स तर ठीक आहे, पण सेल्फ स्टडीसाठी काय? सेल्फ स्टडीसाठी सुद्धा तुम्हाला मी शॉर्टकटच सांगणार आहे. आजचं लेक्चर हे शॉर्टकटवरच आहे. सर आम्ही कोर्स घेतलेला नाही आणि मग आता सेल्फ स्टडीसाठी शॉर्टकट कोणता, ते सुद्धा शॉर्टकटच सांगणार. पहा इथं मराठी आणि इंग्लिश कमी पुस्तक आहे, मराठी आणि इंग्लिश या दोन्हींसाठी काय करायचं? इयत्ता आठवी, इयत्ता आठवी स्कॉलरशिप चे जे पुस्तक आहे ते पुस्तकं वाचायचे. आठवीचे स्कॉलरशिप, हो, परीक्षा परिषदच स्कॉलरशिप घेते. इकडं स्कॉलरशिपला जे तज्ज्ञ आहेत तेच तज्ज्ञ परीक्षा परिषदेला आहेत, वेगळं नाही. तुम्ही जर आत्ता दोन हजार पंचवीसची प्रश्नपत्रिका पाहिली तर संख्या सुद्धा चेंज न करताच, काय संख्या सुद्धा म्हणतोय आम्ही, गणिताचे तेरा प्रश्न जसेच्या तसे सेम तसंच, मराठी इंग्लिश, प्राण्यांचे आवाज, प्राण्यांचे पिलं, प्राण्यांचे निवासाचं ठिकाण, बरोबर का नाही? हे स्कॉलरशिपला पण आहे आणि हे टी टीला पण आहे. किंबहुना जे शिक्षक बांधव, ज्या शिक्षिका भगिनी स्कॉलरशिपचे क्लासेस घेतात किंवा शाळेमध्ये शिकवतायत त्यांना इंग्लिश, मराठी, गणित, बुद्धिमत्ता चाचणीचा प्रश्नच येत नाही, कारण त्यांची टी टीची तयारी ऑलरेडी झालेली असते.
झालं. सेम तसंच इथं सुद्धा गणिताला, गणिताच्या तयारीला इयत्ता आठवीच्या स्कॉलरशिपचे, इयत्ता आठवीच्या स्कॉलरशिपचं पुस्तक रेफर करा, संपला विषय. म्हणजे छोटं पुस्तक कमी वेळेचं, ज्या क्षेत्रात तुम्ही आहात किंवा जे पुस्तक समजून घ्यायला तुम्हाला खूप कमी वेळ लागणार आहे तेच पुस्तक तुम्हाला सांगितलं. ओके, आता मात्र स्कॉलरशिपला परिसर अभ्यास नाही आणि स्कॉलरशिपला बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र नाही. म्हणून पहा, बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्राच्या तयारीसाठी महाराष्ट्रातलं एकमेव पुस्तक दोन हजार आठ सालापासून आहे ShelkeMaster माइंड, आणि या पुस्तकाची नववी आवृत्ती आता सुरू आहे, मार्केटमध्ये आहे. अर्थात ती तुम्हाला ऑनलाईन बुक करावी लागते. स्क्रीनवर जो माझा नंबर दिसतोय त्या नंबरला पुस्तक पाहिजे असा मेसेज करा, तुम्हाला कसं ऑनलाईन बुक करायचं त्याची डिटेल्स पाठवली जाईल, त्याप्रमाणे बुक करा. साडेचारशे रुपये त्याची प्राइस आहे, पासष्ट रुपये पोस्टल चार्ज लागतात, असे पाचशे पंधरा. पण मी ऑल ओव्हर इंडियामध्ये चारशे रुपयामध्ये हे पुस्तक ऑल ओव्हर इंडियामध्ये पाठवत असतो, काळजी नसावी. बुक केल्यानंतर पाचव्या दिवशी येऊन जाईल. आता राहिला परिसर अभ्यास. या परिसर अभ्यासाला तुम्हाला पाठ्यपुस्तकातूनच प्रश्न येतात, हे फिक्स आहे, पाठ्यपुस्तकातूनच, पण पाठ्यपुस्तकातल्या टॉपिकवर आधारित थोडेफार वेगळे फिरून येऊ शकतात. मग पाठ्यपुस्तकाच्या तयारीसाठी पहा दोन एक हजार रुपये पाठ्यपुस्तकाला लागतात, सगळे वाचायचे म्हणलं सहा महिने. मी त्याला शॉर्टकट फक्त एकशे एकोणपन्नास रुपयात शॉर्टकट काय, तर इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान या पाच विषयांवर आपल्याकडं स्टेट बोर्ड टेस्ट सिरीज, काय state board test series, state board test series नावाचा कोर्स आहे पाठ्यपुस्तकांचा, चौथी ते दहावी पर्यंतच्या या पाच विषयांच्या प्रत्येक धड्यावर सोडवण्यासाठी ऑनलाईन टेस्ट आहे आणि त्या टेस्टच्या विश्लेषणाचे लेक्चर आहेत. याच्या पलीकडे काय, आणि त्याच्यामुळं एवढ्या तयारीमध्ये तुम्हाला शंभर टक्के, किती कमी पुस्तक आहे, किती कमी वेळेचा भाग सांगितला, शंभर टक्के तुम्ही पास होताय. आणि मी ब्याऐंशी त्र्याऐंशीचं पासिंग टार्गेट नाही, नव्वद प्लसचं टार्गेट सांगतोय, नव्वद प्लस कोणत्या कॅटेगरीमध्ये असू द्या, इतकं सोपं आहे. झालं टी टी पेपर एक. आता पेपर दोनचा सिलेबस बघून घ्या. बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र आहे, पेपर एकला होतं, पेपर दोनला होतं, थोडी काठीण्य पातळी जास्त असते, टेन्शन not. भाषा एक भाषा दोन सेम आहे. त्याच्यानंतर आता पहा, कला शाखेवाल्यांसाठी सामाजिक शास्त्र साठ मार्कांचं असतं आणि कॉमर्स आणि सायन्सवाल्यांसाठी गणित विज्ञान असतं. पेपर दोन सामाजिक शास्त्रवाल्यांना गणित विज्ञान नसतं आणि पेपर दोन सायन्स कॉमर्सवाल्यांसाठी सामाजिक शास्त्र नसतंच. गणित विज्ञान साठ मार्काला किंवा सामाजिक शास्त्र साठ मार्काला, हे तीस आणि ते साठ झाले दीडशे, दीडशे पैकी दीडशे, अडीच तास वेळ आणि तुम्हाला एकतर नव्वद किंवा ब्याऐंशी गुण मिळवायचे. ओके, सिलेबस अभ्यासक्रम क्लिअर झाला. याचे हा सिलेबस समोर बघा, टी टी पेपर दोन सामाजिक शास्त्र. पुन्हा तुमचं काम तेवढंच, काय आठवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप. ठीक आहे, किती सोपं आहे, किती सोपं आहे इंग्लिश मराठी. त्याच्यानंतर पुढे इंग्लिश मराठीसाठी इथं आता काय, इथं गणित बुद्धिमत्ता नाहीये आणि म्हणून आता स्कॉलरशिपला नसलेला भाग इथं सामाजिक शास्त्र. तुम्ही कोर्स घेतलेला असेल तर काहीच नाही, कोर्स घेतलेला असेल तर काहीच करायचं नाही, फक्त रेकॉर्डेड लेक्चर बघायचे, लाईव्ह लेक्चर, टॉपिक टेस्ट सोडवायच्या, टोटल टेस्ट सोडवायच्या, संपला विषय. तुम्ही पास झाले म्हणजे जो शंभर टक्के कोर्स पाहिल तो पास होईल. इतकं साधं सोपं आहे, कुठल्याही पुस्तकाला हात न लावता. आता तुम्हाला सामाजिक शास्त्रासाठी, सामाजिक शास्त्रासाठी पुन्हा तुम्हाला तोच स्टेट बोर्ड टेस्ट सिरीजचा जो कोर्स आहे, स्टेट बोर्ड टेस्ट सिरीजचा आपल्या ShelkeMaster माइंड अकॅडमी ॲप्लिकेशनमध्ये वन फोर्टी नाईनला एकशे एकोणपन्नास रुपयात लेक्चर पण आणि टेस्ट पण, जवळपास एकशे सत्तर टेस्ट आहेत सोडवण्यासाठी आणि त्या विश्लेषणाचे लेक्चर आहेत. आणि बालमानसशास्त्र पेपर एक असो नाही तर पेपर दोन असो, याच्या पलीकडचा प्रश्न नाहीये. ShelkeMaster माइंड हे आपलं पुस्तक आहे आणि या पुस्तकाची नववी आवृत्ती जी आहे ती तुम्हाला बुक करायची. सेल्फ स्टडीचा पॅटर्न बी सांगितला आणि कोर्सचा बी पॅटर्न सांगितला. श दीडशे पैकी किमान नव्वद, नव्वद प्लस स्कोर आला पाहिजे, याच्या पलीकडे काही नाही. अशा रीतीनं तुम्हाला टी टी पेपर दोन सामाजिक शास्त्र, आता पेपर दोन गणित विज्ञान, मग इथं पहा मराठी इंग्रजी परत आलीच आहे, मग इथं पुन्हा आठवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप किती सोपं आहे बघा, खूप कमी पेजेसचा आहे आणि खूप लवकर समजणारं आहे, कव्हर होणार आहे. इथं परत तुमचं गणित आलं, गणितासाठी सुद्धा इथं आठवी स्कॉलरशिप कामाला येणार आहे, आठवी स्कॉलरशिप तुम्हाला मदतीला येणार आहे. राहिला विषय विज्ञानाचा, हे विज्ञान, या विज्ञानासाठी तुम्हाला पाठ्यपुस्तकच महत्वाचे आहेत किंवा पुन्हा आलं आपलं state state board test series, state board test series पुन्हा आला इथं शॉर्टकट तुम्हाला. आणि बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र बस काहीच करायचं नाही. आपलं ShelkeMaster माइंड नावाचं हे जे बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्राची कितवी नववी आवृत्ती आहे, लक्षात राहू द्या, नववी आवृत्ती. काही बुक स्टॉलला जुनी आठवी आवृत्ती असेल, आता आपण बुक स्टॉलला दिलीच नाही. नववी आवृत्ती तुम्हाला बुक करायची असेल तर स्क्रीनवर जो खाली पट्टीमध्ये नंबर दिसतोय त्या नंबरला व्हॉट्सअपला पुस्तक पाहिजे असा मेसेज करा. पण इतकं भारी. आता तुम्हाला सांगतो टी टी पेपर एक मध्ये जे विषय आहेत ते विषय तुम्हाला गायडन्स करणारे कोर्समध्ये कोण आहेत हे कळल्याशिवाय ती क्वालिटी किती, गुणवत्ता किती हे कळणार नाही. तर माझ्याकडे बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र दोन हजार सात डिसेंबर पासून आतापर्यंत शिक्षक भरतीमध्ये बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र आणि पुस्तकही आपले तुम्हाला माहिती आहे.
त्याचबरोबर Gite sir, Gite sir Marathi scholarship असो, M P S C U P S C असो, टी ई टी असू द्या, सी टी ई टी असू द्या, तर बालमानुष मराठी जे आहे ते गीते सरांनी शिकवले, तुम्हाला माहिती आहे, पैकीच्या पैकी मार्क्स मिळवले. यानंतर पहा इंग्लिश, इंग्लिश मीच घेतो, माझा स्पेशल इंग्लिश आहे, वोकॅबलरी आणि ग्रामर दोन्ही पण. त्यानंतर शिंदे सर, गणित बुद्धिमत्ता चाचणी शिंदे सर, युपीएससी पासून स्कॉलरशिप सगळ्या लेवल, अकरावी बारावी सायन्सच्या ज्या जेई सीईटी नीट याला सुद्धा त्यांनी घेतले, म्हणजे ऑल सगळ्या डिपार्टमेंटचा अनुभव असणारे व्यक्ती. यानंतर विज्ञानासाठी श्री बोठे सर. त्यानंतर परिसर अभ्यास किंवा सामाजिक शास्त्रासाठी वन्स अगेन मी इतिहास भूगोल एम पी एस सीच्या कोणत्याही लेवलला आतापर्यंत शिकवलेलं आहे, नागरिक शास्त्र, आणि त्याच्यामुळं पेपर दोन सामाजिक शास्त्र, पेपर दोन गणित विज्ञान, पेपर एक, सगळ्या सगळ्या विषयांसाठी ही टीम, ही अनुभवी टीम आहे. काय आज नवी टी ई टीची जाहिरात आली म्हणून तयार झालेली टीम नाही आहे, परफेक्ट टीम आहे. आणि म्हणून कोर्स पाहिला की टी ई टी पासच होतं. सामाजिक शास्त्रामध्ये आम्ही दोघंच आहे, मराठीला गीते सर, इंग्लिश, बालमानसशास्त्र आणि सामाजिक शास्त्र, ओनली वन शेळके गुरुजी. संपला विषय. सामाजिक शास्त्र आउट ऑफ. गणित विज्ञान, गणित विज्ञानामध्ये मग तुम्हाला इथं मी आहे विज्ञानासाठी बोठे सर आहेत, बालमानसशास्त्रासाठी इंग्लिशसाठी मी आहे, शिंदे सर गणितासाठी, मराठीसाठी गीते सर आहे. अशी आपली परफेक्ट फॅकल्टी आहे, टीम आहे आणि त्याच्यामुळं आपला रिझल्ट आहेच, आपला रिझल्ट आहे. त्या रिझल्टसाठी आपण काम करतो आणि तितकी मेहनत घेतो आणि त्या मेहनतीचं फळ मिळतं. जरी महाराष्ट्राचा तीन टक्के, दहा टक्के, अकरा टक्के निकाल लागत असला, आपला नव्वद टक्के लागतो. खरं तर जो कोर्स पाहतो त्यांचा शंभर टक्के, पण काही लोक कोर्स पाहतच नाही, त्यांचा विषय सोडला तर आपला शंभर टक्के निकाल आहे. आणि म्हणून पहा, तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. नुसत्या क्लास पुरतं नाही तर परीक्षा परिषदेच्या समोर आंदोलन करणं, चुकलेले प्रश्न, एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशीचा निकाल असेल, अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वदचा वाद असेल, बदललेलं मीडियम असेल, या सगळ्यासाठी मंत्रालय, परीक्षा परिषद आणि आंदोलन या सगळ्या स्टेपवर लढणार आहे. आणि हे आत्ता नाही तर गेल्या अठरा वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करणारे एक विश्वसनीय व्यासपीठ आहे, ते म्हणजे ShelkeMaster माइंड. म्हणून तर नेहमीच मी सांगत असतो बा, माझा प्रत्येक विद्यार्थी, माझा प्रत्येक विद्यार्थिनी, शिक्षक बांधव भगिनी ज्या कुठल्या शाळेमध्ये, ज्या ठिकाणी, ज्या क्षेत्रामध्ये असतील ते तेवढ्या आत्मविश्वासानं काम करत राहतात, कार्यरत राहतात आणि सांगत राहतात त्यांच्या कर्तृत्वातून, त्यांच्या यशातून. काय मी प्रत्येक वादळ पेलीन मला विश्वास आहे, मी प्रत्येक वादळ पेलीन मला विश्वास आहे. माझ्या पायाशी जमीन, पाठीशी आकाश आहे, पाय घट्ट जमिनीत रोवून मी सह्याद्रीसारखा ताट आहे. अरे जाऊन सांगा त्या परीक्षा परिषदेला, या शेळके मास्टरमाइंडच्या वाघांशी आणि वाघिणींशी गाठ आहे.
हा आत्मविश्वास तुमच्याकडे असायला पाहिजे, त्यासाठी आपण काम करत असतो आणि या कामामध्ये ShelkeMaster Mind Academyचा अठरा वर्षांचा अनुभव आहे. अपेक्षा आहे की TETच्या शॉर्टकट कमी वेळेत तयारीसाठी काय करायला पाहिजे, अनावश्यक गोष्टी बाजूला काढून फक्त आवश्यक आवश्यकच काय आहे हे मी आज सांगण्याचा प्रयत्न केला. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे आणि म्हणून जाता जाता सर्वांनी लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या सर्व शिक्षक बांधवांसाठी, भगिनींसाठी हा शॉर्टकट शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thank you, thank you very much.